आहे की संपूर्ण वार्डामध्ये सीटा उभ्या राहतील, पण आम्हाला काँग्रेससोबत जाण्यात जास्त इंटरेस्ट वाटेल.
Sahyadri Maza News आणि वऱ्हाड माझा न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार मित्रांनो, मी सूरज देशमुख. आज आपण दर्यापूरमध्ये होतो आणि दर्यापूरमध्ये जे राजकीय पक्षांचं जे गणित आहे, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि महानगरपालिका, नगरपालिका या संदर्भात कशा पद्धतीनं रणनीती आखलेली आहे त्याच्या संदर्भात आपण विशेष असा एक प्रोग्राम आपण आयोजित केलेला आहे. आज आपण दर्यापूरमध्ये होतो आणि आपल्यासोबत आहे आर पी I Gavai गटाचे अध्यक्ष आहेत आपल्यासोबत. दादा, काय सांगू शकता, कशा पद्धतीनं रणनीती आखलेली आहे निवडणुकीची आर पी I गटाने?
आर पी I गटाने राजनीती अशी ऐकली आहे की संपूर्ण वार्डामध्ये सीटा उभ्या राहतील, ग्रामपंचायतमध्ये राहतील, जिल्हा परिषदसुद्धा राहतील आणि स्वतंत्र राहण्याचा इच्छा रिपब्लिकन पार्टीची आहे.
स्वतंत्र लढण्याची इच्छा तुम्ही सांगत आहे. जर कुठली युतीचा प्रस्ताव आतापर्यंत तुमच्यापर्यंत आलेला आहे का कोण्यातरी पक्षाचा?
संपूर्ण जे समविचारी पक्ष आहेत त्यांचा माझ्याकडे प्रस्ताव आलेला आहे.
जसे की नाव काय सांगू शकता?
काँग्रेस आहे, शिवसेना आहे, उबाठा, पण आम्हाला काँग्रेससोबत जाण्यात जास्त इंटरेस्ट वाटेल.
का बरं, काय काय कारण काय सांगू शकता?
युतीपेक्षा दगड मऊ, त्याच्यामुळे आम्ही त्यांच्यासोबत जातो.
आता मला एक सांगा, जसं जसं वातावरण तापत आहे, नेत्यांच्या कुठेतरी भेटेगुटी वाढत आहे, तुम्ही प्रभागवाई कशी एक तुम्ही रचना तुम्ही आखलेली आहे की जेणेकरून मतदार तुम्हाला आकर्षित करेल?
संपूर्ण समाज, तेली, कोळी, माळी, वंजारा, ज्याप्रमाणे कॅटेगरी पडेल त्याप्रमाणे माझ्याकडे सीटा अवेलेबल आहेत.
निवडणुकीच्या संदर्भात मतदारांनी तुम्हाला का मत द्यावं, काय सांगू शकाल मतदारांना?
कारण आम्ही लोकांचे कामं करतो. दारिद्र्य रेषेचं काम असो, कार्डाचं काम असो, निराधाराचं काम असो, अपंगाचं काम असो, आम्ही अहोरात्र काम करत असतो. त्याच्यामुळे आम्ही मतं मागत.
पंचायत समिती, जिल्हा परिषद किंवा नगरपालिका यावर प्रभुत्व कोण्या याच्यावर आहे, कोण्या स्थानिक स्वराज्यावर आहे?
नगर परिषद दर्यापूरवर जास्त राहील.
किती उमेदवार देऊ शकाल?
जिथे आम्हाला ज्याप्रमाणे उमेदवार भेटतील त्याप्रमाणे.
नक्कीच आज आपल्यासोबत होते अनिल भाऊ गवई, जे आर पी आयचे गवई गटाचे अध्यक्ष आहेत, दर्यापूर तालुका अध्यक्ष. त्यांनी जे आतापर्यंत जे निवडणुकीचं बिगुल वाजणार आहे त्या संदर्भात एक आर पी I गटाने सुद्धा रणनीती सज्ज केलेली आहे आणि या निवडणुकीमध्ये पूर्ण ताकदीनं ती उतरणार अशी माहिती अनिल गवई यांनी दिलेली आहे. Sahyadri Maza News आणि वऱ्हाड माझा न्यूज करिता सूरज देशमुख सह रवी नवलकार, दर्यापूर.